नमस्कार, आपण पाहतात नव महाराष्ट्र. महाराष्ट्रात सध्या एकच चर्चा सुरू आहे, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का व दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील का? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकमेकांशी हातमिळवणी करण्याचा निर्णय कधी घेणार याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलं असताना दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी मात्र एकमेकांशी जोरदार शेकहँड केलंय. मुंबईतील एका लग्नसमारंभात मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते समोरासमोर आले. यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेचे सुनील प्रभू आणि मनसेचे नेते नितीन सरदेसाईंनी हस्तांदोलन केलं. तसंच आता जोरदार हात मिळवूया असा संवाद देखील एकमेकांशी साधला. दुसरीकडे शिवसेनेच्या उपनेत्या विशाखा राऊत आणि मनसे नेते बाळा नांदगावकर फोटोसेशनसाठी एकाच फ्रेममध्ये पाहायला मिळाले. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याबद्दलच्या चर्चा गेल्या महिनाभरापासून सुरू आहेत.
मुलाखती, भाषण आणि पत्रकार परिषदांमध्ये दोन्ही ठाकरेंनी एकत्र येण्याबाबत आतापर्यंत सकारात्मक सूर आळवलाय. असं असलं तरी दोघांमध्ये थेट संवाद झालेला नाही. अशातच आता काही नातेवाईक ठाकरे बंधूंमध्ये मनोमिलन घडवून आणण्यासाठी पुढाकार घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांशीही जिव्हाळ्याचे संबंध ठेवून असणार अनेक नातेवाईक या दोन्ही भावंडांना पुन्हा एकदा एकत्र आणू शकतात असं जाणकारांचं म्हणणं आहे.
मराठी माणसासाठी फक्त उद्धव आणि राज यांनीच नव्हे तर आदित्य आणि अमित यांनी देखील एकत्र आलं पाहिजे, असं मत ठाकरे बंधूंचे चंदूमामा म्हणजेच चंद्रकांत वैद्य यांनी व्यक्त केलं. तसंच ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याची हीच योग्य वेळ असल्याचं त्यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे अशक्य गोष्टी शक्य करण्यात हातखंडा आहे असं म्हणत त्यांनी संजय राऊतांचं देखील कौतुक केलंय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघे माझे भाचे, चर्चा सकारात्मक दिसत आहे. मी कित्येक वर्षे दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहे. याला ईश्वर नक्की प्रतिसाद देईल. सध्याची चर्चा सकारात्मक दिशेने जाताना दिसत आहे. ईश्वर कधीच प्रयत्न वाया जाऊ देत नाही. देर है पर अंधेर नहीं. कालाय तस्मै नमः. आता हीच योग्य वेळ आहे मराठी माणसासाठी दोघांनी एकत्र येण्याची. मी कधीही या विषयावर त्यांच्याबरोबर बोलत नाही. आम्ही यावर चर्चा करत नाही आणि तेही काही सांगत नाहीत. पण मला खात्री आहे त्यांच्या मनात याचा गांभीर्याने विचार होत आहे. संजय राऊत यांचा दृष्टिकोन खूप सकारात्मक आहे. ते प्रयत्न करत आहेत आणि अशक्य गोष्टी शक्य करण्यात त्यांचा हातखंडा आहे. त्यामुळे मला अधिक आशा वाटते. अमित ठाकरे, आदित्य ठाकरे दोघेही तरुण आहेत, त्यांचे विचार सकारात्मक आहेत. मुंबईत सध्या मराठी माणसावर अन्याय सुरू आहे. निवडणुकीसाठी नाही, पण मराठी माणसासाठी ते एकत्र येतील असा मला विश्वास आहे. उद्धव ठाकरेंच्या अलीकडील विधानांकडे मी सकारात्मक नजरेने पाहतो. मामा म्हणून माझ्यासाठी दोघेही भाचे सारखेच आहेत. त्यांच्यातील दुरावा मनाला क्लेश देणारा आहे. मनातून मला शंभर टक्के ते एकत्र यावं असं वाटतं, अशी आशा आहे. मराठी माणसासाठी हे आशादायक पाऊल ठरेल असा माझा दृढ विश्वास आहे, असे चंद्रकांत वैद्य यांनी म्हटले. तर चला पाहू काय म्हणाले चंदू मामा. त्या अगोदर एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
तस्मै नमः. आता शेवटी ही योग्य वेळ आहे की ते दोघांनी एकत्र येणं हे मराठी माणसाच्या आणि महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून फार हितदायक अशी घटना होईल.
त्या म्हणजे राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांच्यात डायरेक्ट संपर्क नाही, पण कुठेतरी नातेवाईकांथ्रू त्यांच्यामध्ये संपर्क होतोय अशी देखील माहिती आता समोर येते. आपण काय सांगाल? आपण हा
कोण नातेवाईक त्यांच्या संपर्कात आहे किंवा नाही हे मला माहिती नाही आहे, पण मी डायरेक्ट त्यांच्याशी असं याविषयी कधी बोलत नाही. आमच्या जनरल गोष्टी असतात आणि त्यांनासुद्धा त्यांच्या मनात जे काय आहे ते असं कोणालाही बोलून दाखवत नाही. ज्या योग्य वेळी ते दोघंही मिळून एकत्र काय तो निर्णय घेतील. पण दोघांनाही असं वाटतं की आता कुठेतरी आपल्याला या गोष्टीचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे आणि मराठी माणसासाठी ही गोष्ट फारच आनंददायक आहे. ह्याच्यात थोडंसं मला यावेळेस आशादायक असं वाटतं की संजय राऊत साहेब जास्ती प्रयत्न करतायत आणि त्यांना थोडंसं मला वाटतं स्वामी समर्थांचा आशीर्वाद असावा, कारण अशक्य गोष्ट शक्य करणे त्यांची विशेषता आहे, जे तुम्ही गेल्या अडीच वर्षापूर्वी पाहिले असेल. तर या दृष्टिकोनातून ते यावेळेस फार सकारात्मक असे प्रयत्न करत आहेत, त्यामुळे थोडं मला जास्ती आशा वाटते. मुंबईमध्ये चाललं आहे, डोंबिवली, कल्याण इकडे म्हणजे मराठी माणसाचा जो अन्याय होतोय हा अगदी सहनशक्तीच्या पलीकडे जात चालला आहे. निवडणुका येतील जातील हा गोष्ट वेगळी आहे, निवडणुकीसाठी ते एकत्र येतील असं मला वाटतं की ते कारण नसावं, पण मराठी माणसाची जी इच्छा आहे, मराठी माणसाची अन्याय होतोय त्यासाठी तरी हे दोघं एकत्र येतील आणि एक आशादायक किरण मराठी माणसाला दिसेल असं मला वाटतं. कारण ज्या